तर विंग कमांडर Abhinandan पुन्हा ताठ मानेनंच परत येतील असा विश्वास Air Marshal Bhushan Gokhale यांनी व्यक्त केला आहे. 1971च्या युद्धात भारतानं पाकिस्तानच्या 90,000 सैनिकांची खातिरदारी केली होती, हे लक्षात ठेवावं याची आठवण Bhushan Gokhale यांनी करून दिली आहे.
सध्या आपल्या मनामध्ये काळजी आहे ती आपल्या एका विंग कमांडरची, जो पाकिस्तानच्या ताब्यात आहे. सर, Abhinandan विषयी आपण बोलतो आहोत. काय साधारणपणे यातल्या शक्यता आहेत? कारण याआधी देखील असं घडलं होतं, कॅप्टन नचिकेताच्या बाबतीत आपण बोलला होतात मागे. काय यातल्या शक्यता आहे आणि कशा पद्धतीनं तो आपल्याकडे परत येऊ शकतो?
माझी खात्री आहे की तो परत येईल आणि सुखरूप परत येईल. कारण मी पाकिस्तानला हे सांगू इच्छितो की त्यांनी 71च्या युद्धानंतर त्यांचे 93,000 सैनिक ज्यांना आम्ही 2 वर्ष इथे व्यवस्थित पोचलं आणि त्यांना जे इतक्या उत्तम रीतीने आम्ही त्यांचं खातिरदारी केली इथे, ते त्यांनी विसरू नये. आणि त्याचप्रमाणे जेव्हा कारगिलमध्ये नचिकेता परत आला, 8 दिवसामध्ये परत आला, माझी खात्री आहे की हा सुद्धा परत येईल. वर्तमान Abhinandan जो त्यांचा उपउच्चायुक्त आहे पाकिस्तानचा, त्याला बोलवलं होतं परराष्ट्र खात्यामध्ये, त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही लगेच सोडलं पाहिजेत. त्याचप्रमाणे आपण I am sure Indian red क्रॉसला पण आपण गेलेलो, इंटरनॅशनल रेड क्रॉसला पण गेलेलो असणार, कारण ही सबंध जागतिक अशी एक संघटना आहे जिथे या अशा गोष्टी जेव्हा होतात त्यावेळेला ते लगेच तिकडच्या साईडचे जे पाकिस्तानमधल्या रेड क्रॉसला कळवतात, ते त्या तिथे जाऊन प्रिझनर्सना भेटतात. आणि अशी सोय आहे की पत्र फॅमिलीची त्यांना मिळतात, काही खायला प्यायला जर पाठवलं तर मिळतं. अशा तऱ्हेच्या बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी असतात ज्यामुळे टॉर्चर करण्याची त्यांना करू नये ही ती काळजी घेतली जाते त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे माझी खात्री आहे की तो नक्कीच परत येईल. आणि त्याचं जे मला बॉडी लँग्वेज दिसते त्यामुळे I am very very proud of him.
यापूर्वी असं ज्यावेळेस घडलं होतं, म्हणजे नचिकेताच्या बाबतीत असेल किंवा अगदी परुळकरांचं उदाहरण दिलं जातं 71मध्ये, त्यावेळी कशा पद्धतीने ते परत आले होते? काय
नचिकेता आता 8 दिवसातच परत आला होता. आणि परुळकर अर्थातच जेव्हा आपले एक्सचेंज झाले, म्हणजे जेव्हा आपण पाकिस्तानने एक्सचेंज केलं त्यावेळेला ते पण परत आले, कारण हे is a part of exchange. जेव्हा वॉरमध्ये एकदा सीज फायर झाल्यानंतर एक्सचेंज होतं तेव्हा. आता या आपल्याला पुढच्या हालचाली काय काय आहेत त्याच्यावरती हे सगळं अवलंबून असतं. पण पाकिस्ताननी ऑलरेडी डिक्लेअर केलं आहे की तो त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे आणि त्यांच्या कस्टडीमध्ये आहे, त्याचा व्हिडिओ दाखवत आहेत ते. अर्थात त्यांनी त्याला कुठल्या प्रकारे असे व्हिडिओ दाखवले नाही पाहिजे ज्याच्यामुळे उगीच्या उगीच अजूनही त्याला म्हणजे आम्हाला संताप येण्याच्या दृष्टीने त्यांनी त्याच्यावरची हे घेतली पाहिजेत की, कारण these are not something humanitarian issue असतो याच्यामध्ये, कारण after all he is doing his duty for his country. आणि similarly it is a regular armed forces which are involved. त्याच्यामध्ये हे छुपे रुस्तुम असतात तसे नाही आहेत ते. त्यामुळे मला वाटतं की माझी खात्री आहे की Abhinandan सुखरूप परत येईल.
सर, आणखी एक प्रश्न, म्हणजे दुर्दैवानं आपण वेळोवेळी मिगच्या बाबतीत बोलत आलेलो आहे आणि परवा देखील जे कोसळलं ते मिग होतं. आत्ता आपल्या भाषणामध्ये आपण त्याविषयी बोललात. किती आपण या संदर्भात निर्भर राहू शकतो, पुढच्या काळात काय स्थिती असू शकते?
सॉरी, पण मला मगाशी जे मी छुपे रुस्तुम, भ्याड रुस्तुम म्हणायचं होतं मला, त्यांचे जे भ्याड रुस्तुम असतात, जे जे आपल्या पुलवामासारखे हे करतात ते. तुम्ही जे आत्ता परत एकदा काय म्हणलात?
हां, मिगच्या संदर्भात.
MiG-21 bison हे आम्ही मॉडिफाय करून त्याला अपग्रेड केलेलं आहे. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, आपण MiG-21 जवळजवळ 65 युद्धामध्ये, म्हणजे 64पासनं, 63-64पासनं आपण घेतलेली. अर्थात ती आता आपण फेज आउट करत आहोत, पण बायसनमध्ये अजूनही थोडेसे दिवस वर्ष आहेत. कारण काय आहे, आमची 44 स्क्वॉड्रन 71च्या युद्धाच्या वेळेला होती. खरं पाहिलं तर टाटा कमिटी जी 62च्या नंतर होती त्याच्यात 55 फायटर स्क्वॉड्रनची जरूर होती, पण 44 होती, which were at least at that time were good enough. पण आता जो 39 आकडा एक ठरलेला होता की तिथपर्यंत तरी यायला पाहिजे, आज आपण कमी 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 होत चाललेलो आहोत. आणि त्यामुळे आज अशा तऱ्हेची आम्हाला विमानं अपग्रेड करून वापरायला लागत आहेत. इव्हन MiG-29 upgrade करायला लागतं आहे, मिराज 2000 अपग्रेड करायला लागतं आहे, even Sukhoi 30 is being upgraded. आम्हाला नवीन विमानाची जरूर आहे, कारण तुम्हाला जेव्हा विमानं अर्थातच त्याचे एक लाईफ असतं, कॅलेंडर लाईफ असतं, टेक्नॉलॉजी लाईफ असतं, त्यामुळे त्याला किती वेळ तुम्ही असं वापरू शकणार, एक ऑब्सोलेसन्स म्हणतो त्याला आपण. त्यामुळे नॉर्मली जर तुम्हाला तुमची जर ताकद ठेवायची असली तर एक 100%पैकी 33.5, 33 म्हणजे 1/3 तुम्ही बघितलं तर तेवढा पर्सेंटेज नवीन, मॅच्युअर्ड आणि ऑब्सोलेसन्स अशी जर सायकल राहिली, डिफेन्स प्रोक्युरमेंटमध्ये तशी राहिली, डिफेन्स बजेटमध्ये तशी राहिली, तर तुमचं जे तुम्हाला शक्ती आहे ती तुम्हाला ऑटोमॅटिकली ते मॉडर्नायझेशनमध्ये मिळते.